मला माहित होतं या अवलादी मायामुळं उठणार आहे. त्याला चॅलेंज सांगून दिलं, लग्न मी याच्यापेक्षा टोलेजंग करणार आहे, बघ तुला काय होतं. इकडं दुनिया खाली लोकांनी यांची काय टाप आहे. 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे. कोणत्याही चॅलेंजवाल्याने विचारून दाखवा पैसे कुठून आणले. विचारलं कुठे गेला तो, आता इथं होता तो, थांबणार नाही. हा त्यांचा विचार आता हे पुढच्या महिन्यात हा तमाशा सुरू होईल गावोगाव. विचारणार नाही. ही विकली गेलेली लोक आहेत, ही कांदे माणसं आहेत, खांब्या दिला इकडून काही मिळत नाही ना. मग मी 8 दिवस बोललोच नाही, होऊन द्या तुमचं. आणि किती दुसऱ्याला त्रास द्यावा, यालाही मर्यादा आहे हो. किती आता 31 वर्ष त्रासच करायचा. आणि बोल, आणि एक काय घोटाळा होतोय माझा, हे बोललं का ते खरं होतंय, त्याच्यामुळे अजून तमाशा होतो.